durgamata daud हा श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या महत्त्वाचे जे काही वार्षिक उपक्रम आहेत त्यापैकी अत्यंत महत्त्वाचा एक उपक्रम आहे. श्री Shivpratishthan Hindusthan या संस्थेचं विचारांचा जो आत्मा आहे, जो प्राण आहे, तो म्हणजे पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज या दोन महापुरुषांच्या जीवनाची अंतरंगाची ओळख हिंदू समाजाला करून देणे. शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचं अंतःकरण काय होतं, त्यांच्या जीवनाची ध्येय काय होती, त्यांनी आपल्या देशाच्यासाठी काय उद्दिष्ट ठेवलेली होती, काय संकल्प केलेले होते आणि ते संकल्प त्यांच्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा पूर्ण करणे यासाठी आज आपण काय करू शकतो, या सगळ्या गोष्टींचा विचार करून श्री Shivpratishthan Hindusthan या संस्थेची निर्मिती म्हणू किंवा पायाभरणी आदरणीय श्री संभाजीराव Bhide guruji यांनी केलेली आहे. तर जे जे काही आपले उपक्रम आहेत त्या सगळ्या उपक्रमांचा एक समान हेतू आहे, तो म्हणजे समाजाला शिवाजी महाराजांच्या आणि संभाजी महाराजांच्या अंतरंगाची ओळख करून देणे. आपला durgamata daud हा उपक्रमसुद्धा त्याला अपवाद नाही आहे. पण एक गोष्ट आपण लक्षात घेत नाही बरेचदा, महापुरुष काही असेच जन्माला येत नसतात. शिवछत्रपतींसारखा महापुरुष अत्यंत पवित्र, उदात्त आणि अत्यंत महत्त्वाकांक्षी माऊलीच्या पोटी जन्माला घेत असतो. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेत सांगतात, शुचिनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्टोपि जायते, की अत्यंत पवित्र, अत्यंत कुलीन, अत्यंत घरंदाज, अत्यंत शुद्ध अंतःकरणाच्या मायबापांच्या पोटी लोकोत्तर महात्मे जन्म घेत असतात. शिवाजी महाराज तर महात्म्यांचे महात्मे आहेत. त्यांनी ज्या आईच्या पोटी जन्म घेतला तिला आपण जिजामाता म्हणून ओळखत असलो तरी ते तुळजाभवानी मातेचं मानवी रूपात प्रकटलेलं रूप आहे अशी आपली श्रद्धा आहे आणि ती सत्य आहे. शिवाजी महाराज हे टोकाचे मातृभक्त होते आणि त्यांच्या जीवनावर, वास्तविक कुठल्याही माणसाच्या जीवनावर आईचा आणि वडिलांचा प्रभाव हा असतोच, कुणी ते मान्य करो न करो हे शाश्वत सत्य आहे. शिवाजी महाराजांच्या जीवनावर सुद्धा त्यांच्या वडिलांचा आणि आईचा दोघांचाही प्रभाव होता, परंतु आईचा प्रभाव काकणभर जास्त होता.
आणि त्याचं कारणही स्पष्ट आहे. शिवाजी महाराजांना त्यांच्या आयुष्यामध्ये विशेषतः लहान वयात वडिलांच्यापेक्षा आईचा सहवास जास्त मिळाला आणि त्यांची आई ही काही सामान्य स्त्री नव्हती. सर्वसाधारणपणे स्त्रिया केवळ आपल्या कुटुंबाचा विचार करत असतात, आपलं घरदार, आपली शेतीवाडी, आपलं मुलंबाळं, आपलं कुटुंब, बस ह्याच्या पलीकडं त्यांच्या विचारांची मजल कधी जात नाही. परंतु जिजामाऊली ही वेगळी होती. तिच्या चित्तामध्ये सदैव देशदेव धर्माच्या हिताचे विचार चालू असत. आपल्या देशातली ही पारतंत्र्याची परिस्थिती, ही मुघली इस्लामी आक्रमकांची गुलामगिरी ही कशी उलथून टाकता येईल याच्यासाठी ती आपल्या नवऱ्याच्या सुद्धा पाठीमागं कायम लागत असे. आणि शहाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यात 2 वेळा तसे प्रयत्नही केले. दुर्दैवाने यश आलं नाही, परंतु आपल्या लेकरांनी सुद्धा तेच केलं पाहिजे ही तिची लहानपणापासूनची भावना जन्माला घातल्यापासून. आणि त्या भावनेपोटीच शिवछत्रपतींची जडणघडण जिजामातेने केलेली आहे. जे संस्कार, जे आशीर्वाद, जे विचार, जी शिकवण जिजामातेने तिच्या मुलाला म्हणजे शिवछत्रपतींना दिली, ते विचार, तोच आशीर्वाद, ती शिकवण, तो संस्कार उभ्या हिंदू समाजाला मिळाला पाहिजे. आणि तो आशीर्वाद घेण्यासाठी आपण जगदंबेच्या पायाशी गेलं पाहिजे. आपल्या गावातली देवी असेल किंवा जी आपल्या ग्रामदेवता असेल, तुळजा माता असेल, दुर्गा माता असेल, भवानी माता असेल, कुठलंही देवीचं रूप हे जिजामातेचं रूप आहे या भावनेने आपण आई जगदंबेच्या पायाशी जातो आणि शिवाजी महाराजांच्या सारखं जगण्याची आम्हाला प्रेरणा दे, आम्हाला ते धैर्य दे, ती हिंमत दे, ती ताकद दे आणि शिवछत्रपतींची स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्हाला आशीर्वाद दे, असं मागण्यासाठीचा उपक्रम, त्याचं नाव आहे durgamata daud. आज आपल्याकडे शिवाजी महाराज नाही आहेत, परंतु आदरणीय श्री गुरुजी आपल्याला नेहमी सांगतात की शिवछत्रपती देहरूपाने गेले असले तरी भगव्या झेंड्याच्या रूपाने शिवाजी महाराज आजही अस्तित्वात आहेत. तो भगवा झेंडा नेतृत्वस्थानी ठेवून आणि त्याच्या मागं देशभक्तीपर गीतं म्हणत तुळजा मातेचा, भवानी मातेचा, भारत मातेचा, जिजामातेचा जय जयकार करत आणि समाजामध्ये शिवाजी महाराजांच्या विचारांचं जागरण करत पहाटेच्या पवित्र प्रसंगी आपली ही durgamata daud गावोगावी होत असते. आणि ती ज्या गावांमध्ये होते तिथं अधिकाधिक संख्येने व्हावी आणि जिथं होत नाही तिथं नव्याने सुरू व्हावी असा प्रयत्न आपले लक्षावधी धारकरी त्यांच्या त्यांच्या गावात, त्यांच्या त्यांच्या विभागात, त्यांच्या त्यांच्या वस्तीमध्ये नेहमीच करत असतात आणि हे आपली भूमिका समाजाला पोचवण्याचा प्रयत्न करत असतात. तीच भूमिका या व्हिडिओच्याद्वारे आपल्या सर्वांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद. जय भवानी.